सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. आपण आज उपोसथ याबद्दल बघणार आहोत की बौद्ध धर्मामध्ये जे उपोसथ आहे ते कशा प्रकारे केले जातं. तर आपण सर्वप्रथम सकाळी उठून स्नान आंघोळ करून भिक्खू असतील तर भिक्खूंकडून आपण अष्टशील ग्रहण केलं पाहिजे. जर भिक्खू नसतील तर आपण तथागतांच्या मूर्तीसमोर अष्टशील हे ग्रहण केलं पाहिजे, म्हटलं पाहिजे. आणि त्यानुसार जी आपली दिनचर्या आहे ती त्या उपोसथांच्या नियमानुसार म्हणजे आठ शिलांचं पालन करून त्या दिवशी दान करून, ध्यान करून, आचरण करून आपण उपोसथ पालन करायचं. आणि उपोसथ पालन करत असताना उपोसथ का करायचं आहे, कशासाठी करायचं आहे, त्याचे लाभ का आहे. पंचशील दिल्यानंतर तथागतांनी अष्टशील का दिलं आणि उपासकही तथागतांच्या काळामध्ये म्हणजे अडीच हजार वर्षापूर्वी सर्व उपासक उपासिका हे अष्टशीलांचं नियमितपणे पालन करत होते. ते म्हणजे एक पौर्णिमेला, दुसरं अमावस्येला आणि आठवड्यातून जी एक अष्टमी येते, अशा दोन अष्टम्या येतात. दोन अष्टम्या आणि एक पौर्णिमा आणि एक अमावस्या, म्हणजे साधारणतः आठवड्यातला एक दिवस आपण या अष्टशीलाचं पालन केलं पाहिजे. तसं तर आपल्या जसा जसा आध्यात्मिक आंतरिक विकास होतो, परिपूर्ण मन शुद्ध होतं आणि आपण या अष्टशीलाचं पालन करण्यामध्ये उत्तरोत्तर विकास करतो, तर आपण नेहमीसुद्धा याचं पालन करू शकतो. पण आपण गृहस्थ असल्यामुळे, सांसारिक असल्यामुळे सुरुवातीला आपण आठवड्यातून एक वेळेस पौर्णिमेला, अमावस्येला आणि दोन अष्टम्यांना आपण याचं पालन केलं पाहिजे. तर त्यामध्ये जे पंचशील आहे, पंचशील तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे, पण तीन शील जे अजून जोडले जातात त्यामध्ये आहे की विकाल भोजना वेरमणी सिक्खापदं समाधी आम्ही, जे म्हणजे बारा नंतर आपल्याला भोजन करायचं नाही आहे. सकाळी आपल्याला नाश्ता करून ज्यूस घेऊन आणि बाराच्या आत भोजन करून ध्यान करायचं आहे, दान करायचं आहे आणि दिवसभर चांगल्या कुशल विचारांवर चिंतन मनन करायचं आहे, पुण्यकर्म करायचे आहेत. त्या दिवशी तुम्ही भिक्खूंना दान देऊ शकता, कुठल्याही प्रकारच्या जे चांगल्या संस्था आहेत त्यांना दान करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही पुण्यकर्म दुसऱ्या दिवशी तुम्ही बाराच्या आत जे आहे जे अष्टशील आपण घेतलेलं असतं तर त्या अष्टशीलाला सोडण्यासाठी आपण परत पंचशील ग्रहण करायचं आहे आणि मग आपण बाराच्या आत भोजन करून आपला जे उपोसथ आहे ते पूर्ण होतो. तर मूळतः उपवास आणि उपोसथामधला हा फरक आहे की त्या दिवशी आपल्याला कोणाचं मन दुखवायचं नाही आहे, उपोसथामध्ये चोरी करायची नाही आहे, व्यभिचार तर करायचाच नाही आहे, पण आपली जी जीवनसंगिनी आहे, जे वैवाहिक गृहस्थ लोक आहेत तर त्या दिवशी आपल्याला परिपूर्ण ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तर त्याचा अर्थ असा होतो की त्या दिवशी आपल्याला हे जे व्यभिचार तर करायचाच नाही आहे, पण आपल्याला परिपूर्ण ब्रह्मचर्याचं सुद्धा त्या दिवशी पालन करायचं आहे. खोटं बोलायचं नाही आहे, निंदा करायची नाही आहे, चाडी चुगली करायची नाही आहे आणि व्यर्थपणाची बडबड करायची नाही आहे. ज्या काही गोष्टी आहेत जसं मोबाईल आहे, टी व्ही आहे, वृत्तपत्र आहेत, बाहेरचे जे सिनेमा, नाट्य या सर्वांचा त्याग आपल्याला करायचा आहे. तर का? कारण एक दिवसासाठी आपल्याला या गोष्टीचं पालन करायचं आहे. कारण सातवं जे शील आहे ते नच्च गीत वादित विसुक्क दसना माला गंध विलेपन धारण मंडन विशुद्ध ठाणा वेरमणी सिक्कापदंग समाधी आम्ही. आणि आठवं जे शील आहे ते उच्चासेना महासेना वेरमणी सिक्कापदंग समाधी आम्ही. हे जे उच्चासेना की खूप आरामदायी, याच्यावर पण बसायचं, झोपायचं नाही खूप उंचावर आणि खूप जे खाली जिथे आपली पाठ दुखेल, खूप त्रास होईल आपल्याला असंही नाही. तर मध्यम आसनावर आपण त्या दिवशी आराम करायचा आहे किंवा रात्रीच्या वेळी आपल्याला तिथे झोपायचं आहे. तर अशा प्रकारे म्हणजे साधेपणाचं आपल्याला त्या दिवशी जीवन जगायचं आहे, मैत्रीपूर्ण वागायचं आहे. जी फरुस्स वाचा आहे, संफलप्प वाचा आहे, पिसून वाचा आहे, तर या वाचापासून म्हणजे चाहडी, चुगली, निंदा, व्यर्थपणाची बडबड यापासून पूर्णपणे आपल्याला अलिप्त राहायचं आहे. तर अशा प्रकारचे जे उपोसथ आहे ते तथागतांनी सांगितले की ते अतिशय महान फलदायी आहे. आणि या हे जे अष्टशील आहे, ज्यावेळेस एखादा श्रद्धावान शीलवान उपासक या अष्टशीलाला ग्रहण करतो तर त्या दिवशी तो ज्याप्रमाणे एखादा अरहंत आयुष्यभर अगदी नैसर्गिकपणे, कारण त्यांच्या अरहंत झाल्यावर त्या व्यक्तीमध्ये कुठल्याही प्रकारचा विकार नसतो, कुठल्याही प्रकारचे अकुशल गोष्टी त्यांच्याकडून घडत नाही, कारण परिपूर्ण मन शुद्ध झालेलं असतं. तर या अष्टशिलाचं पालन करणं म्हणजे आपण एक दिवस अरहंतासारखं जीवन जगण्यासारखं आहे. आणि जे पुण्य आहे ते एकदम असीम आहे. हे पुण्य आपल्याला आपल्या मनस्थितीला आपल्या दुःखातून बाहेर निघण्यासाठी, मनाला शांत आणि स्थिर करण्यासाठी, सुख आणि समाधानासाठी हे अष्टशील आहे. याला वैज्ञानिक आधारही आहे की एक एक आठवड्यातून एक दिवस आपण जे आहे भोजन जर ते एक वेळेस केलं तर याचा आपल्या शरीराला लाभ होतो, पोटाला लाभ होतो, सर्वच बाबींना लाभ होतो. आणि जर आपण तथागतांच्या संपूर्ण जीवनाकडे बघितलं, विनयपिटकाकडे बघितलं, तर तथागतांनी जी पातळ खिचडी आहे, तर ज्याला आपलं आयुष्य वाढवायचं आहे त्याने अशा प्रकारची जी पातळ खिचडी आहे ती खाल्ली पाहिजे आणि हलका आहार जो आहे संध्याकाळच्या टायमाला, रात्रीच्या वेळेस खिचडी, असं त्यांनी तथागतांनी सांगितलेलं आहे. त्यांनी जे मधु लाडू आहे, म्हणजे जे मधाचे जे लाडू आहेत, तिळाचे लाडू आहेत, ते आपण खाल्ले पाहिजे. तर उपसताच्या दिवशी आपण बाराच्या आत ते खाऊ शकतो. शुद्ध सात्विक शाकाहारी जे आहार आहे तो उपसताच्या दिवशी असला पाहिजे. आणि याला बारा नंतर का जेवण करायचं नाही, विकाल भोजनावेर, याला वैज्ञानिक आधार पण की बारा नंतरचं जे जेवण आहे ते पचण्यासाठी फार जड जातं, आळस तंद्रा येते आणि बाराच्या आत जे जेवण आपण घेतो ते आपल्याला परिपूर्णपणे पोषण देतं. आणि संध्याकाळच्या टायमाला या उपसतामध्ये असं आहे की आपण त्या दिवशी जर बिमार असू, काही आजार असेल, कोणाला डायबिटीज असेल, ब्लड प्रेशर असेल की जेवण घेतल्याशिवाय, तर तथागतांना आम्हाला हे बघण्यात येते की तथागतांनी अशा भिक्षूला ती सूट दिली आहे. म्हणजे त कुठलाही नियम असा नाही की जर आता तुम्हाला औषधी घ्यायची आहे आणि जर इथे तर आपण शील घेतलंय की विकाल भोजनालय वेरमणी सिक्खापदं समाधी आम्ही, तर असं नाही आहे. तर जो आजारी भिक्षू आहे, आजारी गृहस्थ आहे किंवा काही औषधी सुरू आहे, तर त्यावेळेस आपण हलका आहार घेऊन, पातळ खिचडी घेऊन किंवा सकस जेवण करूनही आपण आपल्या जी मेडिसिन आहे, औषध आहे ती रेग्युलर घेऊ शकतो. त्यामुळे आपलं कुठलंही शीलभंग होणार नाही. पण जे स्वस्थ आहेत, निरोगी आहेत आणि सहज पालन करू शकतात या गोष्टीचं, तर एक एक वेळेसचं भोजन आणि जर ज्यांना राहवल्या जात नाही संध्याकाळी तर त्यांनी थोडंसं ज्यूस घेतलं तरी आपल्याला कोरी चहा पिली तरी चालते. तर अशा प्रकारचं हे उपोसथ आहे. या उपोसना उपोसथाने आपल्यातील जी श्रद्धा आहे ती वृद्धिंगत होते. आपल्याला एक नवीन प्रकारचा अनुभव येतो की ज्या गोष्टी आपण दररोज करतो दैनंदिन जीवनामध्ये त्याच्या व्यतिरिक्त जर आपण सर्व गोष्टींपासून जर अलिप्त राहिलो तर आपल्याला जे आपलं जे मन आहे, जे चित्त आहे ते अतिशय शांत होतं, स्थिर होतं, त्यामध्ये सुखाची अवस्था निर्माण होते आणि तो अनुभव येतो. तो अनुभव हा घेऊनच आपण आचरण करूनच हे करू शकतो. आणि विशाखा सुत्तामध्ये म्हणजे विशाखा मातेला, मिगार माता विशा मा विशाखा मातेला तथागतांनी यावर सविस्तर विशाखा सुत्त सांगितलेलं आहे की जे गोपाळ उपासत उपोसत असतं आणि बाकीचे जे उपोसत असतं आणि जे महान उपोसत असतं त्यामधला फरक सांगितला आहे की फक्त आपण त्या दिवशी फक्त भोजन एकच वेळेस केलं तर तो उपवास होऊन जाईल, पण आपल्याला या अष्टशिलाचं तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला कोणीतरी घरामध्ये एखाद्या गोष्टीवरून, एखाद्या घटनेवरून, एखाद्या विषयावरून राग येईल तर त्यावेळेस आपल्याला लगेच सजगता, जागरूकता येईल की अरे आज मी अष्टशील ग्रहण केलं आहे, मला आज कोणाचं मन दुखवायचं नाही, कोणाला रागवायचं नाही, तर त्यावेळेस हे होईल. आणि कदाचित असंही होईल की आपण रागून देऊ, पण आपल्याला ती जी सजगता आहे, ती जी जागरूकता आहे, तो जो अवेअरनेस आहे, ती जी सतीस्मृती आहे ती आपली वारंवार जागृत व्हायला लागेल. कारण आपण हे अष्टशील धारण केल्यामुळे एक जबाबदारी घेतलेली असते की मला माझ्या मनाला शुद्ध ठेवायचं आहे, मला कुठल्याही प्रकारचं वाईट कर्म करायचं नाही आणि या सदाचरणाच्या या अष्टशीलाचं मला पालन करायचं आहे. तर या पालनाने आपल्याला शारीरिक, मानसिक सर्व प्रकारचे लाभ होतात आणि ते लाभ दिसून येतात. तर जे गोपाल उपोसथ आहे किंवा दुसरं जे उपोसथ आहे ते महान फलदायी काही नसतं की फक्त कर्मकांड जर त्यामध्ये असेल तर आपल्याला फक्त काहीतरी कोणाला खुश करण्यासाठी किंवा मी असं असं धार्मिक आहे हे दाखवण्यासाठी जे अवडंबर आहे, तर अशा अवडंबर ज्या गोष्टी आहेत त्या तथागतांच्या धम्मामध्ये नाही आहे आणि जे करतात त्याचं फळ येत नाही. तर अष्टशील ग्रहण करणं, उपोसथ ग्रहण करणं म्हणजे या पंचशिलाचं आणि त्यासोबत या तीन शिलाचं म्हणजे अष्टशिलांचं तुम्हाला पालन करायचं आहे. त्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार, आपल्या इच्छेनुसार आपल्याला मनापासून कोणाला तरी दान करायचं आहे. जर आपण शिबिर केलेलं असेल, विपश्यना केलेली असेल, आनापान साधना माहिती असेल, मैत्री भावना माहीत असेल, तर यापैकी त्या दिवशी ध्यान करायचं आहे, चिंतन मनन करायचं आहे आणि दृढ संकल्प घेऊन आपल्या या उपसताला पूर्ण करायचं आहे. तर याने या उपोसथ केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा वाढ होते, कारण शरीराला याचा अत्यंत लाभ होतो, मनाला अत्यंत लाभ होतो आणि आध्यात्मिकदृष्ट्या पण आपण एक दिवस का असेना अरहंत कसे जीवन जगतात, म्हणजे एक दिवस आपण भिक्खूप्रमाणेच जीवन जगतो. भले आपल्या अंगावर त्या दिवशी चिवर नसेल, आपलं मुंडन केलेलं नसेल, आपल्या हातात भिक्षापात्र नसेल, पण आपण त्या दिवशी संपूर्णपणे विनयपिटकानुसार भिक्खूचं जीवन जगत असतो आणि त्याचा लाभ आपल्याला होतो. तर महाराष्ट्रात, भारतामध्ये, संपूर्ण जगामध्ये या उपसतांचं पालन केलं जातं. जे श्रद्धावान उपासक उपासिका आहेत, साधक साधिका आहेत, ते या अष्टशीलांचं पालन करतात. आता प्रश्न असा येतो की काही लोक म्हणतात की जर पौर्णिमेला उपोसथ केलं तर त्याचा लाभ जास्त होतो का आणि दुसऱ्या दिवशी लाभ केला. आता त्या काळामध्ये असं होतं की आपण पौर्णिमेला उपोसथ केलं तर एक ती सवय लागते आपल्याला, किंवा पौर्णिमा आहे आज आपण उपोसथ केलं पाहिजे, तर दुसऱ्या दिवशी आपण पालन केलं तर त्याचं फळ तेवढंच मिळतं का? तर तेवढंच फळ मिळतं. आपण कुठल्याही दिवशी पालन करू शकता. आता जे पूज्यश्री गोयंका गुरुजी जे आहेत, आपले जे विपश्यना सेंटर आहेत आजही महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, जगामध्ये, तर इथे सुद्धा नाशिकमध्ये जे धम्म नासिका केंद्र आहे त्या ठिकाणी महिन्याच्या दुसऱ्या रविवारी आणि चौथ्या रविवारी एक वन डे शिबिर असतं. तर त्यामध्ये सुद्धा हे अष्टशील दिलं जातं आपल्याला. तर दिवसभर तिथे ध्यानही होतं.
हे चॅनल सबस्क्राईब करावं. खाली बेल बटन आहे, त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून एकशे साठपेक्षा जास्त विचार व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. तर सबस्क्राईब करा.